मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस जनाब युनुस बागवान 45वा जन्मस्वातंत्र्य दिन. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, उद्योग, व्यवसाय, कृषी, राजकीय आणि सहकार क्षेत्रात आरोग्य पंढरी म्हणून ओळखली जाणारी मिरज नगरी, जगप्रसिद्ध हजरत ख्वाजा मीरासाहेब दर्गा, अजिंक्य मातीचा भुईकोट किल्ला, चार राज्यांना जोडणारे मिरज जंक्शन, प्रसिद्ध तंतुवाद्य कलेची नगरी म्हणून ओळखली जाते अशी संपन्न आणि समृद्ध मिरज नगरी घडवण्यासाठी अनेक दिग्गजांनी आपले अनमोल योगदान दिले. हा आदर्श वारसा घेऊन अशा या ऐतिहासिक मिरज नगरीत दिनांक 27/3/1979 रोजी जन्म घेणारे, शालेय जीवनापासून सामाजिक वारसा जपणारे, आपल्या वडिलोपार्जित मिरज भाजीपाला मार्केटमध्ये परंपरागत व्यवसाय सांभाळत सामाजिक व राजकीय क्षेत्रातही आपले योगदान देणारे, the power of media पत्रकार संघाचे माननीय मिरज तालुका अध्यक्ष, प्रसिद्ध हिरकणी न्यूजचे सांगली जिल्हा प्रतिनिधी, गोपनीय खबऱ्या न्यूज विशेष प्रतिनिधी, तर तिरंगा न्यूज महाराष्ट्र मीडियाचे कार्यकारी संपादक, अल मदत फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्र अध्यक्ष, माहिती अधिकार संघटना सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्र अध्यक्ष, All Journalist and Friends Circle पत्रकार संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष, दुर्लभ बहुजनांच्या गरजेला पडणारे राष्ट्रीय उद्योजक, वृत्तसेवा रत्न तसेच राष्ट्रीय क्रांती रत्न पुरस्काराने सन्मानित, मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रात गरजूंना मदत करणारे, आपला जीव धोक्यात घालून कोरोना काळात कुटुंब व व्यावसायिकांना फळभाज्या पुरवणारे, प्रसंगानुसार येणाऱ्या संकटावर मात करण्यासाठी समाजाला सर्वतोपरी मदत करणारे, जीवनदाता तथा अन्नदाता आणि समाजसुधारक, सकल भारतीयांचे संविधानिक बंधू, भावी नगरसेवक जनाब युनुस बागवान मिरज नगरीबरोबर सांगली जिल्ह्याची वैभवशाली परंपरा आपल्या संविधानिक कार्यातून सदोदित करीत असतात. अशा या हरहुन्नरी चतुरस्थ उद्योजक तथा पत्रकाराचा रौप्य महोत्सवी कार्यकालातून हिरकणी महोत्सवी जन्मस्वातंत्र्याकडे वाटचाल करणाऱ्या कुटुंबवत्सल समाजसुधारकाचा 45वा वाढदिवस पत्रकार बंधू, संपादकीय मंडळ, मित्रपरिवार, सामाजिक कार्यकर्ते, विविध शासकीय, निमशासकीय हितचिंतकांच्या वतीनं मिरज फळभाजी मार्केटमध्ये बुधवारी 27 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता संपन्न होत आहे. आपलीही उपस्थिती प्रार्थनीय आहे. निमंत्रक आपलेच भारतीय संविधानिक बंधू.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.